नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. हा प्लॉट एकूण 2100 स्क्वेअर फीटमध्ये आहे. तळेरानवाडी केसनंद या ठिकाणी हा प्लॉट आहे. केसनंदपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती असलेला हा आपला एकूण 2100 स्क्वेअर फीटमध्ये असलेला प्लॉट आहे. या ठिकाणी 1000 स्क्वेअर फीटमध्ये RCC construction केलेलं आहे आणि 1100 स्क्वेअर फीट हा ओपन प्लॉट आहे. प्लॉटला दोन्ही बाजूनी रस्ता आहे. कॉर्नरचा असलेला हा 2100 स्क्वेअर फीटमध्ये असलेला प्लॉट आहे. आजूबाजूचा परिसर सुद्धा डेव्हलप्ड एरिया आहे. पाण्यासाठी स्वतंत्र बोरवेल आणि तसेच स्वतंत्र सातबारा सुद्धा होणार आहे. केसनंदपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती असलेला हा आपला एकूण 2100 स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा प्लॉट आहे. या प्लॉटची किंमत ही 45 लाख रुपये आहे. ही किंमत निगोशिएबल किंमत असेल. या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन लोकेशनसोबत. धन्यवाद.